घरचा साथ चिक्की आणि रॉकी पळाला बिंदोरच्या गोलाचा मानकर त्यांच्याकडनं शंभर रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर ना. समोरचे प्रेक्षक सावचित उभा कोण होच्या मैदानात बिंदोरचा मानकरी.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत बघा, डावीला सुंदर गाडी पळते किस्मत आणि सोन्याची गाडी आहे. तिला देखील उजवीला
सुंदर गाडी मध्ये राणा आणि लक्षाची गाडी आहे.
सुंदर बिंजोरच्या गोलाचा मानकर लढत अठी टटीची लढत
शेवटच्या बाजी मारा आणि बाजी मारली.
आणि आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड विजय धन्यवाद बिंजोरच्या गोलाचे मानकरी श्री भालचंद्र प्रसन्न शवर गोंधळ मात्रे खुटारी पनवेलकर. उजवीला सुंदर गाडी पाहिली बघा, उजवीला पाला सोन्या पाला खुटारी पनवेलकरांचा, ते सोबत डावीला
अरे पब्लिक न पाहिला प्रभाकर गणपत देशले कशेलेकरांची किस्मत. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि किस्मतची गाडी बिंदोरचे गोलाचे मानकरी. तर बघा तुंगामध्ये प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे एक बादली पाच हजार म्हणजे वस्त्राची गाडी जमली आहे. जरा जोडे ते चेडोबा प्रसन्न जादू माकाल ग्रुप मानिवली.
सुंदर गाडी आणली पंकज ड्रायव्हर चांदपकर. वलवा मागच्या गाड्या वलवा
बघा मानिवलीमध्ये लग्न त्यासाठी येणाऱ्या गाड्या कृपया गावामधून गाडी जाणार नाही आता, कारण रस्ता बंद केलेले, कृपया अशी नोंद घ्या.
वलवा मागच्या गाड्या वलवा सरदार शेठ तात्या गती घ्या.